मनोहर जोशी सरकारनी टेन पर्सेंटचा दिलेला पहिला फ्लॅट आणि ती सूचना करणे, हे असं व्हावं म्हणणे, यामध्ये माझा जो असायचा त्या पदावरनं तो वाटा होता. असा पहिला फ्लॅट भारताचं नाव रोशन करणाऱ्या कुस्तीगीर खाशाबा जाधव यांना देण्यात आला. तरुण मुलगा, दोन्ही काखांच्या मध्ये कुबड्या त्याच्या, आणि ते कुबड्या ठेवून त्यांनी असा नमस्कार केलेला. आणि सर एकच मिनिट, एक क्षणभरासाठी मला की एका बाजूला मुख्य निवडणूक आयुक्तांनी बोलवलं आहे की असेल तर ये, त्यांनाही माहिती आहे की सहाव्या मजल्यावर अविनाश जिथे बसतो तिथून माझ्या कार्यालयात पोचायला त्याला एक दीड मिनिट लागेल, आणि ह्या म्हणतोय जरा एका मिनिटाचा. तर हा म्हणाला की माझी बहीण सुलभा तिचं नाव, ती मॅडमच्या कार्यालयात तिथे मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या कार्यालयाच्या बाहेर ती बसलेली आहे. मी ऑफिसातून थेट फोनच कुलगुरू असलेल्या स्नेहलता देशमुख मॅडमना केला. तो प्रश्न मी कोणी लागून गेलोच नसतो, पदाचा आहे, मुख्यमंत्र्यांचा उपसचिव. आणि मग दारं उघडत असतात, कधी उघडायची, ती कोणासाठी उघडायची, याचं याचा विवेक याचा तो त्या अधिकाऱ्याकडे पाहिजे. मंत्रालयाची जी मुख्य वास्तू आहे सहा मजली, त्याच्यानंतर समोर नवी झाली आहे ती सतरा अठरा मजली आहे. या मुख्य सहा मजली वास्तूच्या सहाव्या मजल्यावर मुख्यमंत्री कार्यालय आहे. त्या मजल्यावर पोचल्यावर आपण दारिद्र्य, बेरोजगारी, कुपोषण, जातीपाती, भ्रष्टाचार यांनी गांजलेल्या एका समाजव्यवस्थेच्या सत्तेच्या सर्वोच्च स्थानावर आहोत. यातल्या जणू समस्यांचा विसर पडावा असा तो सहाव्या मजल्यावरचा सगळा आकार उकार रंगरूप आहे. अर्थात हे निश्चित आहे की राज्याचे आणि सरकारचे प्रमुख या नात्याने त्यांचं कार्यालय सुबक पाहिजे, सुंदर पाहिजे. तसा सहावा मजला आहे. मी तर मुख्यमंत्र्यांचा सचिव म्हणून दाखल झाल्यावर त्याला सहावा स्वर्ग असंच नाव दिलंय. आणि मग मुख्यमंत्र्यांचा उपसचिव या नात्याने काम करायचं म्हणजे रोज सहाव्या स्वर्गामध्ये जायचं. आलेले हे जे अनुभव आहेत ह्यांना सहाव्या स्वर्गामधून, आणि मग त्या सहाव्या स्वर्गामधून मुख्यतः मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार आणि त्याला जुळून असलेली आसपासची सर्व कामं करायची. त्यामध्ये एक असतो मुख्यमंत्री निधी, सी एम फंड.
आणि त्यामधून वेगवेगळ्या प्रकारच्या गरजूंना मदत द्यायची असते. तर मुख्यमंत्र्यांचा उपसचिव नात्याने कामाचा तो भाग माझ्याकडे होता. मग मुख्यमंत्र्यांकडे काम करतानाच्या वर्षामध्ये या कामाच्या द्वारा अक्षरशः शेकडो जणांची तरातरांची कामं करणे आणि मार्गी लावणे अगणित, आणि ते सुद्धा वेळच्या वेळी होतील असं पाहणे. कोणा विद्यार्थ्यांना विदेशातल्या अत्यंत प्रतिष्ठा असलेल्या शिक्षण संस्थेमध्ये शिकायची, संशोधन करायची, पी एच डीची संधी, पण त्यासाठी त्यांना काही निधी आवश्यक आहे, खातरजमा सर्व करवून घेऊन अर्थात, आणि तरी तो मिळाला पाहिजे वेळच्या वेळी की जेणेकरून ते ते विद्यार्थी विद्यार्थिनी जाऊ शकतील. किंवा अनेक जाणकार, अनेक तज्ज्ञ आपापल्या क्षेत्रातले जागतिक पातळीच्या विविध परिषदांना जात असतात. काही वेळेला त्यासाठीचा त्यांचा पासपोर्ट, त्याचा क्लिअरन्स, तिकडून मिळणारा व्हिसा, तो मिळण्यासाठी जर सरकार नावाच्या व्यवस्थेने अधिकृत शब्द टाकला तर ते काम पटकन होतं. अशी कितीकांची की एका डॉक्टरांना कॅन्सरवरच्या एका जागतिक परिषदेसाठी निघायचं होतं, निमंत्रण होतं, आता निघायचं आहे उद्या, पण आज ते निघण्यासाठीचे सरकारी जे क्लिअरन्स लागतात ते नव्हते. त्या मला भेटल्या मंत्रालयात, मी सगळा विषय समजावून घेतला आणि अर्थातच तो त्या दिवसामध्ये तो सर्व मार्गी लावला, कामाला लावला आणि त्या त्या परिषदेला जाऊ शकल्या आणि त्यांचं संशोधन मांडू शकल्या. एका बाजूला हे सी एम फंडचं काम, दुसऱ्या बाजूला त्यावेळच्या कायद्यांनुसार एक योजनेचं नाव होतं टेन पर्सेंट असं त्या योजनेचं नाव. हा नागरी जमीन कमाल धारणा कायदा, ना ज क धा, इंग्लिश नाव आहे अर्बन लँड सिलिंग ॲक्ट. तर शहरी क्षेत्रांच्या मधली जी जमीन कायद्याने ठरवलेल्याच्या वरची म्हणजे अतिरिक्त, ती सरकारला तरी द्यायची किंवा त्या जमिनीवर मुख्यतः गरीब किंवा निम्न मध्यमवर्गीयांच्यासाठी गृहनिर्माण योजना करायच्या. याला मान्यता मिळायची कायद्यानुसार, पण मग त्यातले साधारण दहा टक्के फ्लॅट हे ताबा असायचा मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांनी ते कोणा सुयोग्य व्यक्तींना द्यायचे, अशी एकूण ती व्यवस्था होती, संकल्पना होती. टेन पर्सेंट असं त्याचं नाव. दुर्दैवाने त्यामध्ये तऱ्हातऱ्हांचे भले बुरे प्रकार चालायचे. ओळखी पाळखी वापरून, राजकीय संपर्क, कॉन्टॅक्ट्स वापरून, काही पत्रकारसुद्धा की आपण पत्रकार आहोत त्याच्यात ते संधान वापरून टेन पर्सेंटचे फ्लॅट मिळवायचे. माझे त्या काळातले असे दोन पत्रकार मित्र की जे आधी वैयक्तिक पातळीला तर मित्र होते, हे मी I S व्हायच्या आधी कार्यकर्ता होतो आणि तेही उगवते पत्रकार होते, त्या काळापासूनची आमची ओळख. त्यातला एकाची तर पत्नी आमच्या त्या कार्यामध्येच काम करणारी होती, पण त्यांनी टेन पर्सेंटमध्ये फ्लॅट मिळण्यासाठी अर्ज केले होते आणि तथाकथित खालनं ते तयार होऊन आले होते की यांना देण्यात यावेत. आता टेन पर्सेंटमध्ये फ्लॅट देण्यासाठी एक अट आहे उत्पन्नाची, वार्षिक उत्पन्न. यांचं वार्षिक उत्पन्न कसं पण त्या अटीच्या वर होतं, ते त्यामध्ये कसे काय बसतात. त्यामुळे खालनं जरी प्रस्ताव मंजुरीचा आला असला तरी नियमाचा जो होता तो बोट ठेवून आणि ते मुख्यमंत्री महोदयांना लक्षात आणून देऊन त्यांचे काही टेन पर्सेंटचे फ्लॅट झाले नाहीत. पण त्या नादामध्ये आमची मैत्री मात्र गेलीच गेलीच. पुढे यांनी पुढे मी I S सोडल्यावर सुद्धा आणि जे काही आंदोलनं असो, सामाजिक काम असो, शैक्षणिक Chanakya Mandalचं, दुर्दैवाने या दोघांनी त्यांना जमतील तेवढ्या सगळ्या प्रकारच्या अडचणी मला आणण्याचे उद्योग केले. हे कर्तव्य करण्याची असेल ती मोजलेली किंमत, त्याची चिंता करायचं काही कारण नाही. पण आनंदाचा क्षण म्हणजे त्या टेन पर्सेंटमध्ये मनोहर जोशी सरकारनी दिलेला पहिला टेन पर्सेंटचा फ्लॅट हा भारताचं नाव रोशन करणारे कुस्तीगीर खाशाबा जाधव, हे एकोणीसशे बावन्नचं हेल्सिंकीचं ऑलिम्पिक्स, त्यामध्ये खाशाबांना मिळालं ब्रॉन्झ मेडल. ते पण एक दुःखद गफलत होती तिथे झालेली की खाशाबांची जी सेमीफायनलची कुस्ती तिचा काहीतरी वेळेवर पोचायला विलंब झाला, त्यांचा जो कोणी मॅनेजर होता त्याच्या काहीतरी गावीन तो गोळ झाला आणि त्यापायी तो सेमीफायनलमध्ये वॉकओव्हर मिळाला, तो कुस्तीगीर फायनलला गेला. त्या कुस्तीगीराला खाशाबांनी आधी खरं म्हणजे हरवलेलं सुद्धा होतं. म्हणजे मानायला जागा आहे की खरं म्हणजे हॉकी व्यतिरिक्तचं पहिलं सुवर्णपदक भारताला ऑलिम्पिकमधलं खाशाबांनी मिळवून दिलं असतं, पण घडून आलेले काही अकार्यक्षम योगायोग आणि पेच यापायी त्यांचं सुवर्णपदक सुवर्णपदकाची कुस्ती हुकली. त्यामुळे त्यांची नंबर तीन आणि चारसाठी झाली कुस्ती, ती खाशाबांनी जिंकली म्हणून त्यांना ब्रॉन्झ पदक मिळालं.
पण हे कोल्हापूरचे असलेले खाशाबा जाधव यांनी महाराष्ट्र आणि भारताचं नाव रोशन केलं. ते आपल्यामध्ये नव्हते पण त्यांच्या पत्नी होत्या. तर मनोहर जोशी सरकारनी टेन पर्सेंटचा दिलेला पहिला फ्लॅट आणि ती सूचना करणे हे असं व्हावं म्हणणे यामध्ये माझा जो असायचा त्या पदावरनं तो वाटा होता. असा पहिला फ्लॅट भारताचं नाव रोशन करणाऱ्या कुस्तीगीर खाशाबा जाधव यांना देण्यात आलं. ते ते सरकार आलं, विशेषतः इथे तर सत्ता बदल झाला होता. आधीचं सरकार काँग्रेसचं होतं, नंतरचं आता हे शिवसेना भाजपचं सरकार आलं. तर म्हटलं तर ते प्रशासकीय संकेत आहेत, लोकशाहीतले संकेत आहेत, कुठं असं लिहिलेलं नसतं. आणि शिवाय त्यामध्ये काही राजकीय घटक येतातच, तो लोकशाही जीवनाचा अपरिहार्य भाग आहे. म्हणजे ज्या समित्या आधीच्या सरकारने नेमल्या होत्या, काही ठिकाणी समित्यांना कालावधी असतो, काही ठिकाणी नसतो. सर्वसाधारण कुठं असं काही लिहिलं असं नाही, पण संकेत हा आहे की जर विशेषतः आधीच्या सरकारने नेमलेल्या समित्या आणि आता लोकांनी सत्ता बदल केला, तर नव्या पक्षाचं किंवा आघाडीचं युतीचं सरकार आलं, तर एक साधारण संकेत आहे की मग आधीच्या नेमलेल्या समित्यांनी आपणहून तरी राजीनामे द्यावेत किंवा मंत्रिमंडळ बैठक घेऊन त्या समित्या बरखास्त करतं. या ठिकाणी काही असे होते की ज्यांनी सरकार बदलल्यावर सन्मानाने आपला आणून राजीनामा ठेवला होता, आमची नेमणूक आधीच्या सरकारची, आता ते सरकार नाही, आमचा हा सन्मानपूर्वक राजीनामा, तुम्हाला शुभेच्छा. पण काही जण नव्हते, त्यांनी समित्यांचे राजीनामे दिले नव्हते. काही ठिकाणी कायदे नियमांचे प्रश्न येत होते की त्याला कालावधी असल्यामुळे तुम्ही असे काढू शकत नाही. तर एक कॅबिनेटची मग मीटिंग झाली आणि ज्यामध्ये ठरलं की आधीच्या या सगळ्या समित्या बरखास्त करायच्या आणि अर्थातच आता या समित्यांवर या सरकारला हवी असलेली माणसं नेमायची. ती फाईल आणि तिचा अभ्याससुद्धा माझ्याकडे आला आणि मी त्या कोणत्या कोणत्या समित्यात बरखास्त करायच्या त्या सर्वांच्यामध्ये मला असं दिसून आलं की दोन मोलाच्या समित्या होत्या. एक क्रीडाविषयक समिती, त्यावेळी त्या समितीवर अध्यक्ष सुनील गावस्कर होता. आता मी होता हे स सहज म्हणतोय ते खेळाडू म्हणूनची गावस्करची प्रतिमा, पण सर्वार्थाने महान माणूस, महान देशभक्त, महान क्रिकेटर गावस्करविषयी बोलावं तेवढं कमी. पण एका क्रीडा समितीवर खेळांना चालना द्यायला काय पावलं उचलली पाहिजेत त्या समितीचा अध्यक्ष सुनील गावस्कर, आणि दुसरी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ हे प्रतिष्ठेचं मोलाचं काम करणारं, त्याचं विशेषतः मराठीमधनं विश्वकोश तयार करण्याचं काम चालू होतं आणि त्याचं मुख्यालय वाई इथे होतं, कारण वाईचे एक महान आधुनिक पंडित तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी की ज्यांना यशवंतराव चव्हाण साहेब गुरु मानत असत, असा थोर माणूस, त्यांची वाईला प्राज्ञ पाठशाळा आहे, तिथेच हे विश्वकोशाचं काम आणि ती जबाबदारी मराठीतले एक अत्यंत थोर, अतिशय सखोल, स्वतंत्र बुद्धी असलेले, अभ्यास प्रचंड असलेले विद्वान मे पु रेगे हे त्याचे अध्यक्ष होते. खरं म्हणजे या दोघांनी तर आपणहून राजीनामा दिलाच होता, तो माझ्याकडे तिथे फाईलवरही होता. आणि बाकीच्या सगळ्या समित्यांचा वगैरे अभ्यास केल्यावर की ठीक आहे, अनेक समित्या अशा आहेत की ज्याच्यावरच्या नेमणुकाच राजकीय स्वरूपाच्या आहेत आणि त्या असल्यामुळे नवं सरकार आलं तर त्या जाऊन त्यांच्या जागी. पण मी फाईल घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलो आणि हा विषय बोललो की सगळ्यांच्यामधनं आपण या दोन समित्यांचा अपवाद करावा. यांनी तर उलट सुनील गावस्कर आणि मे पु रेगे यांनी आपापले उलट पाठवून दिलेत राजीनामे, तर मी चर्चा करायची संधी होती म्हणून म्हणालो की आपण यांचे स्वीकारायलाही नको राजीनामे. उलट या सरकारनी एका बाजूला बाकी सगळ्या समित्या बरखास्त केल्या, पण एवढ्या दोनच, आणि त्या दोन व्यक्तींना उलट सन्मानाने विनंती करावी की नाही, तुम्ही ज्या पदावर आहात थांबा, आम्हाला पण तुम्ही हव्यात आणि तुमचं त्या पदावरचं काम पुढे चालू ठेवा. मनोहर जोशी सरांनी त्यानुसार राजीनामे तर स्वीकारायला नकारही दिला. या दोघांनाही आपली वेळ दिली, वैयक्तिक स्वतः भेटून विनंती केली की तुम्ही ही पदं सोडू नका. तसे क्रिकेट या खेळाशी सुद्धा मनोहर जोशी सरांचा संबंध होता. महाराष्ट्र क्रिकेट क्लब असो, मुंबई बॉम्बे क्रिकेट असोसिएशन त्यावेळचं नाव असो, त्याच्याशी ते त्यांचे अत्यंत जिवलग जवळचे मित्र असे संबंधित होते. पण यांचं ते ज्या समित्यांवर आहेत ते पुढे चालू राहावेत असा निर्णयसुद्धा त्या सरकारने घेतला, ती पण एक आनंददायक बाब. त्या सहाव्या स्वर्गामध्ये एक असा दिवस की सर कुठेतरी दौऱ्यावर होते, दरवेळी मी गेलोच पाहिजे असं नाही, त्यासाठी त्यांचे स्वीय सचिवसुद्धा असायचे. पण आपल्या ठरलेल्या वेळी कार्यालयात बसून म्हणजे तो सहावा स्वर्ग माझा माझा मी काम करत होतो. मला इंटरकॉमवर फोन आला राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांचा.
वैयक्तिक पण परिचय होताच, कारण ते मी कोकणामध्ये पोस्टिंगवर असताना माझे विभागीय आयुक्त होते. तर त्यांनी फोन करून विचारलं, अविनाश काय करतोयस, एक दोन मिनटं तुझ्याशी मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे, बाकी काही हाताशी चालू नसेल तर लगेचच या. तर ते सहाव्याच मजल्यावर मधला कॉरिडॉर ओलांडून वास्तूच्या दुसऱ्या भागात जायचं आहे, तिथे मुख्य निवडणूक आयुक्तांचं कार्यालय होतं, मला ते माहिती होतं. त्यामुळे मी माझ्या खोलीतनं बाहेर पडलो ना, असा उजवीकडे वळून जाणार, तिथे मला एक मध्ये उभा होता तरुण मुलगा, दोन्ही काखांच्या मध्ये कुबड्या त्याच्या, आणि ते कुबड्या ठेवून त्यांनी असा नमस्कार केलेला आणि सर एकच मिनिट, एक क्षणभरासाठी मला की एका बाजूला मुख्य निवडणूक आयुक्तांनी बोलवलं आहे की असेल तर ये, त्यांनाही माहिती आहे की सहाव्या मजल्यावर अविनाश जिथे बसतो तिथून माझ्या कार्यालयात पोचायला त्याला एक दीड मिनिट लागेल, आणि ह्या म्हणतोय जरा एका मिनिटाचा, पण एकूण त्याच्याकडे पाहून मला वाटलं की हा काय म्हणतोय ऐकून तर आपण घेऊ. त्यांनी थोडक्यात जे सांगितलं की त्याच्या बहिणीला मुंबईच्या एका बी एड कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे, फी भरायला हवी आहे, त्यांच्याकडे पैसे नाहीत, तर त्यांनी एका बँकेकडे फी भरण्यासाठी कर्ज प्रकरण केलं आहे. आता ते कर्ज मिळणार आहे सोमवारी, फी भरायचे या गुरुवारपर्यंत, आणि तेवढी आत्ता भरायला आमच्यापाशी काहीच नाही आहे, तर तिची बी एडची तिची ॲडमिशन रद्द होणार आहे. आणि हा तरुण मला म्हणाला की मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू स्नेहलता देशमुख मॅडम, तर हा म्हणाला की माझी बहीण सुलभा तिचं नाव, ती मॅडमच्या कार्यालयात तिथे मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या कार्यालयाच्या बाहेर ती बसलेली आहे, तर सर तुम्ही काही करू शकता का? तो हे सांगेपर्यंतसुद्धा, आणि मला प्रश्नाचं जसं लक्षात येत गेलं, मी त्याला एका मिनिटासाठी कार्यालयात बोलवलं, सगळा विषय ऐकला, त्याच्याकडची कागदपत्रांची खातरजमा करून घेतली, मिळालेला प्रवेश, बँकेचं कर्ज प्रकरण, ते क क कर्ज मान्य केल्याचं पत्र पण होतं, पण ते आता मिळणार पुढच्या सोमवारी, आणि त्यापायी एक ॲडमिशन जाते आहे. हा मुलगा दलित चळवळीतला कार्यकर्ता पण होता. पुढे तर तो माझा मित्रही बनला आणि नंतर मी आय एसचा राजीनामा दिल्याच्या नंतरच्या काळातसुद्धा तो शैक्षणिक Chanakya Mandal च्या कामात पण होता. ही त्याची बहीण पण नंतर होती. पण त्यांनी हे सगळे मुद्दे सांगितल्यावर मी ऑफिसातून थेट फोनच कुलगुरू असलेल्या स्नेहलता देशमुख मॅडमना सांगितलं केला. तो प्रश्न मी कोणी लागून गेलोच नसतो, पदाचा आहे, मुख्यमंत्र्यांचा उपसचिव. आणि मग दारं उघडत असतात.
कधी उघडायची, ती कोणासाठी उघडायची, याचं याचा विवेक याचा तो त्या अधिकाऱ्याकडे पाहिजे. तर मी त्यानुसार स्नेहलता देशमुख मॅडमना फोन केला. त्यांनी मातृतुल्य वत्सलतेने सगळा विषय ऐकला आणि मी त्याच्यात भरही घातली की मॅडम, मी कागदपत्रांची पण खातरजमा केली आहे आणि कुठे शंकाच असेल तर मी माझीसुद्धा तुम्हाला शब्द देतो की सोमवार किंवा मंगळवारपर्यंत हे आणून शुल्क भरतील. त्यानुसार मॅडमनी मुंबई विद्यापीठाच्या संबंधित विभागालाही सूचना दिली आणि या एका मुलीची बी एड करताची ॲडमिशन झाली आणि रस्ता पुढचा मोकळा झाला. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.